की वैष्णवी लग्नाची तारीख काय आहे ना, ही लगेच लगेच सांगून टाक, कारण की लग्न आता खूप जवळ आलेलं आहे मित्रांनो.
नाही, बरेच जण नाही, बरेच जण म्हणून गेला
आणि एवढं आम्ही हॅप्पी आहोत ना, तिचं लग्न खूप जवळ आलेलं आहे, त्यामुळे आम्ही हॅप्पी आहोत. हा डाकू बघा कसा उठला, कसा बघतोय आमच्याकडं सरक.
वैष्णवीचं लग्न म्हणल्यावर घरचं लग्न आहे, आम्ही जास्त तयारीत राहणार झालो. तुम्हाला तर माहिती आहे, आमचा 4-5 दिवसापासूनच जास्त कालवा राहणार, पाहुणे येणार किंवा आमची तयारी जरा जास्त जोरात राहणार ना.
बरोबर आहे, सगळ्यांना दिसून येणार ही गोष्ट तुम्हाला. रोजच्या सारखी मित्रांनो सकाळची सुरुवात झालेली आहे आणि या सकाळच्या सुरुवातीबरोबर गोड अशी देवपूजा चालू आहे बघा इकडे अनुष्काची. आणि हे बघा चिल्ले पिल्ले दोघांना पण घेऊन बसलेली आहे सोबत, कारण की देवपूजा पण करू देत नाही तिला. मी जस्ट आता दूध आणण्यासाठी गेलो होतो पिल्लूला, मी जस्ट आता दूध घेऊन आलोय, त्यामुळे चिऊ आपलं हे अंशू उठून बसला होता, चिऊ तर अगोदरच उठलेली आहे बघा. हे बघा मित्रांनो देवपूजा कशी चालू आहे अनुष्काची. आमचं देवघर आहे मित्रांनो. आणि एवढा भयंकर पाऊस पडला मित्रांनो, खूप म्हणजे खूप पाऊस पडला आज सकाळ.
मी सकाळी उठले होते 6 वाजता, त्या टायमाला पण पाऊस.
हा ना, सकाळी जवळपास 5:30-6 वाजल्यापासून पाऊस चालू आहे. संध्याकाळी पण पडला आणि सकाळी सकाळी पण परत भयानक पाऊस चालू झाला. रात्रभर थोडा थोडा होता,
आता पाऊस काळा लागला, पाऊस काळा लागल्यासारखाच वाटायला.
लागलाच पाऊस काळा. काय आता पाऊसच म्हणायचा आता इथून पुढं. आता मित्रांनो आमच्या शेतातले पण कामं चालू होणार आहेत आज उद्या 2-3 दिवसामध्ये. आम्हाला कापूस पण लावायचा आहे. आता बघू अनुष्का मॅडम पण कापूस लावायला येणार आहेत. दरवर्षी वैष्णवी सोबत असते अनुष्का सोबत कापूस लावायला, खुरपायला, सगळ्या गोष्टीसाठी.
पण ह्या वर्षी मी नाही जाणार अजून.
आणि ह्यावेळेस कसं अनुष्का सोबत आता वैष्णवी नाहीये, कारण वैष्णवीचं लग्न आलेलं आहे जवळ. आणि हो, त्याची तारीख तुम्हाला आज कळणार आहे मित्रांनो. ए पिल्लू इकडं बघ,
पापा देख साखर खा आणखी का ए ती वाटी की का तिथे टक तिथली रॅक मधली जा बरं वाटी आण जा. टक टक तिथे छोटी खाली आहे, टक ती वाटी.
ए पिल्लू
हा छोटी छोटी आणा
दे. <laughs> चला देवपूजा वगैरे करून घ्या अनुष्का, आणि देवपूजा झाल्यानंतर चहा वगैरे द्या मला.
छोटीशी.
ओ रील स्टार, कुठं का रस्ता झाड झाड द्यायचा विचार आहे का तुमचा आजचा? हा अरे आता तर काय बोलच ना,
काय काय रस्ता झाडत झाडत असते का आता? वजन व्हायला ना मला.
वजन व्हायलंय. बघा मित्रांनो जस्ट बाजार करून आले, तिकडनं झाड वगैरे घेऊन आले.
हो माय गॉड,
काय झालं आता?
अरे बेजारी निघते, अरे बेजारी निघते.
हा ऊन तसलं भयानक पडलेलं आहे. आणि विशेष म्हणजे कसं रात्री पाऊस पण झाला मित्रांनो, त्यामुळे गरमी पण जास्त व्हायला लागली बघा सध्या.
चला चिकन आणि राडा
हा लय वेळ लागला पण तुला बाजारातून यायला.
खरेदी करत होते थोडं.
काय खरेदी करत बसली होती एवढं लगे?
काय नाही कागद झालं.
रोजच्या सारखा भाजी.
वैष्णवीचं घ्यायचं होतं, वैष्णवीचं घेत बसलो होतं सामान.
तिचं काय दुखायला लागले?
हा
तिचं काय दुखायला लागले? सकाळपासून दुखायला म्हणते ते.
काय असं असं दुखत होतं तिचं. मला ताट द्या बरं पटकन, बाजार काढू द्या. ही टमाटे ती खराब होते, टमाटे तर लयच महाग झाले तर. बापरे बघा ना का मेथीची भाजी कसली झाली सुकल्यासारखी. आणि इतक्या महागाची, पण त्या खुशीला आवडते म्हणून खुशीसाठी घेऊन यावं लागतंय.
तू आणतीच सुकलेली.
बघा आता सगळं माग करते. बापरे, काय करा, लयच असे पैसे तर असे चाललेत, पैशाला गिनतीच नाही.
<laughs> मग आज तुला फुकट द्या का कोणी? हे पैसे असेच चालले आणि तसेच चालले.
तसं नाही हो, लयच लयच महाग होता भाजीपाला, लयच महाग होता.
लय महाग होता का?
हप्ताभर तर अशी फजिती निघते.
एकदा पाऊस पडूस तर चांगले, पाऊस पडल्यानंतर थोडं कमी होईल. सध्या आहे महाग, त्याला काय होतं आता, एवढंच की थोडा फरक पण पडतो मित्रांनो. काय आम्ही शेतामध्ये लावलेलं आमच्या घरी थोडंफार आहे, थोडंफार भागत आमच्या घरच्या घरी समजा काही काही गोष्टी. वांगे पण लावले आमच्या शेतामध्ये, अजून भरपूर काही आहे. तो बदबदच खाली होती ती वातू एक.
बघा ना टमाटे किती महाग आहेत,
कसे भेटले
80 रुपये किलो.
बाबा? कोणाकोणा मित्रांनो सांगा सगळे, का कोणाकोणाकडे झाले 80 रुपये किलो? आमच्याकडे तर झाले बघा 80 रुपये किलो. आता ही घेऊन आली इथं बोलते 80 रुपये किलो झाले, तर मला तर काही कल्पना नाही आहे.
म्हणजे काय मी खोटं बोलायला लागले का?
अरे सांगायला लागलो मी, मला काय माहिती बरं आता.
हा
आणि हो दादी पण आली वाटतं बा.
बटाटे
हो का, दादी पण आली मित्रांनो माझी. आणि खरंच गैरसमज करू नका बरं का, सगळेजण बोलताय अनुष्का दादीला नीट बोलत नाही असं तसं, असं का गैरसमज तुम्ही कमेंट करता काय माहिती. आजी येते आमची, त्यामुळे काय आम्ही घेतो तिला सांभाळून. मग आज तुम्ही का बोलताय सगळेजण? आणि विशेष म्हणजे रात्री माझ्या आजीकडनं काय झालं तुम्हाला सांगतो बरं का. रात्री काय घडलं, <laughs> काल आम्ही केली होती पनीरची भाजी, सगळ्यांना माहिती आहे बरं का मित्रांनो. आणि रात्री कसं पाऊस वगैरे चालू होता, त्यामुळे आजीला इकडे काही यायला भेटलं नाही बरं का. <laughs> आम्ही तिकडे ताट वाढलं आणि तिकडे नेऊन दिलं.
ताट लिहून दिलं मी तिकडं.
रात्री घोळा असा झाला, तिला पनीरची भाजी वाटली माशाची भाजी.
तसं नाही झालं, कारण की तिने पनीरची भाजी म्हणजे पहिल्या काळामध्ये पनीरची भाजी करत होती का नव्हती काय माहिती.
नाही, तिने फर्स्ट टाइमच खाल्ली असेल समजा.
हा पहिल्यांदाच खाल्ली होती.
आणि घोळा असा झाला की तिला वाटलं माशाची भाजीच आहे.
आणि ती चिकन वगैरे असलं तर खात.
हो, तिला विचारतो मी, हा थांब एकदा विचारू कर. दादे मासे खाल्ले का रात्री?
आणि हो.
मासे खाल्ले? <laughs>
राहिले राहिले.
कशाची भाजी होती?
हो.
भाजी कशाची होती?
हो.
हा भाजी कशाची होती भाजी?
भाजी होय.
हा
भाजी हरभऱ्याच्या डाळीची होती.
<laughs> तिने हरभऱ्याची भाजीच खाल्ली बाकी, मग ती 100% खाल्ली. तिने पनीर खाल्लंच नाही, तिला वाटलं म्हणजे मासेच आहेत सगळे, त्यामुळे तिने खाल्लं नाही बघा. असा किस्सा काढला बघा मित्रांनो. आणि आज
तुमची चूक झाली, तुम्ही तिला सांगून यायचं होतं की ती पनीरची भाजी म्हणून.
मला काय माहिती रे.
आणि ती म्हणली की ती अशी, ती म्हणली की मी असं दाबून बघितलं, ती मऊ मऊ लागलं, मला वाटलं मासेच आहे. ती तर सकाळी आल्यावर सांगत होती, यांची चूक झाली.
तिने आम्हाला आल्यावर सांगितलं सकाळी मित्रांनो, आम्ही लय हसलो त्या गोष्टीसाठी. रात्री पाऊस असल्यामुळे ती इकडे आलीच नव्हती बघा, त्यामुळे डब्बा ताट वाढून तिकडे घेऊन गेलो तुम्ही. लयच गरमी व्हायला लागली आती. चिवडीला काय आणलं नाही खायला?
तर वाटतं मी आता चिवडीला पण आणलं ते काय भजे.
दे तिला. ए पिल्लू खुशी, तिला आवाज दे का दादे? मध्ये बसली वाटतं टीव्ही बघत. गरमी पण व्हायला लागली. हा हा हा, काय आणलंच खायला तू आज?
वडापाव. वडापाव आणि भजे.
वडापाव भजी तर रेग्युलर असतात, दर शुक्रवारी आणतीस तू.
बालुशाही.
हा.
बालुशाही.
बालुशाही पण आणली का तिला? ते बालुशाही का गाबडीला?
भजे आणि वडापाव, त्याला त्याच्यासाठी ताटे घ्यावं लागेल.
या मित्रांनो, भजे वडापाव खायला, जिलेबी खायला. दर बाजारी आमची ते असतं बरं का. हे बघा, दिसत असेल तुम्हाला. नाही खातो आता, मला खायची इच्छा नाही आहे. आता जेवण केलं मी तू गेल्यानंतर. खा खा, एकटी खाण्यावर दान कसं तुझा माणसाला विचार.
आणलंच कशासाठी? माझ्यासाठीच खाण्यासाठी आणले. आता आवडून
आणि हिचा हो मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट पण सांगायची बरं का. आज सगळेजण विचारतात वैष्णवी लग्नाची तारीख काय, वैष्णवी लग्नाची तारीख काय, ते पण तुम्हाला सांगायचं आहे आम्हाला. तर चला आता अनुष्का सांगालच तुम्हाला वैष्णवी लग्नाची तारीख किती आहे आणि कधी आहे.
इतकं भारी गार लागायला लागलं, खिडक्या लावून लावून टाकतो आपण.
थोडं उघडं ठेवायचं त्याला काय मग. <clears throat> मित्रांनो जस्ट आता जेवण झालेत बघा आणि एवढं गरमत होतं घरामध्ये, कारण थोडं आभाळ वगैरे आले, ठेंब पण पडले होते थोडेफार, त्यामुळे गरमी चालू झाली होती.
आता इतकं भारी वाटायला ना खिडकी वगैरे केली तर.
एकदम भारी वाटायला लागलं, मस्त वाटायला लागलंय.
हा.
आणि तर चला मित्रांनो, आता अनुष्काच्या तोंडून आपण वैष्णवीच्या लग्नाची तारीख काय हे ऐकू बरं का, कारण की भरपूर दिवसापासून मी तुम्हाला सांगन सांगन म्हटलं, पण आमचं विचार असा होता की आम्ही विचार केला होता की बाबा लग्न जवळ आल्यानंतर तारीख आपण सगळ्यांसमोर घेऊन जाऊया असा विचार केला होता. म्हटलं लग्नच 1-2 महिने लांब आहे, मग आता तारीख का सांगायची आपण, असं पण कधी कधी वाटायचं आमच्या मनाला. त्यामुळे मग आम्ही सांगितलं नाही आहे. आणि आमची खरेदी आम्ही थोडी लवकरच केली, कारण कसं सगळ्या गोष्टी लवकर म्हणजे टाईम भेटला ना भरपूर, तर सगळ्या गोष्टी मनासारख्या होतात बघा. त्यामुळे आम्हाला असा मनासारखा टाईम भेटलेला आहे. लग्न लांब होतं तरी पण आम्ही सगळ्या खरेदी वगैरे सगळ्या गोष्टी आम्ही सगळ्या करून बसलो बघा लवकर लवकर. तर आता लग्न काही दिवसावर आणि काही खूप म्हणजे खूप जवळ आलेलं आहे बघा. त्यामुळे चला म्हटलं सगळ्यांसोबत आता अनुष्काला म्हटलं की बाबा का आता इतके दिवस लांबवायला पण नको, की वैष्णवी लग्नाची तारीख काय आहे ना ही लगेच लगेच सांगून टाक.
नाही बरेच जण विचारत होते की आम्ही प्रत्येक वेळेला लग्नाला कुठे गेलो की त्यांना वाटायचं की वैष्णवीचंच लग्न आहे काय की, असं वाटायचं.
हा बरोबर. आणि गेल्या वेळेस जे लग्न झालं होतं का ते होतं हिच्या बहिणीचं लग्न होतं बघा, मावस बहिणीचं.
हा. आणि त्याच्या एक वेळेस पण हे गेलते यांच्या मित्राच्या लग्नाला, तर बऱ्याच जणांनी विचारलं की मी वैष्णवी सोबत बाहेर गेलो तर त्या टायमाला विचारलं की आम्हाला वाटलं की तुझं लग्न झालंय काय की, वैष्णवीला तशी म्हणत होते.
हा भरपूर जण तसं बोलले डायरेक्ट.
तर आम्ही आज फायनली तारीख सांगून टाकणार आहोत. म्हणजे सगळ्याच्या मनात गैरसमज झालेला आहे की आम्ही प्रत्येक वेळेला सांगत नाही तारीख, लग्नाला गेलो की डायरेक्ट हे करतो. वैष्णवीचं लग्न म्हणल्यावर घरचं लग्न आहे, आम्ही जास्त तयारीत राहणार झालो. तुम्हाला तर माहिती आहे आमचा 4-5 दिवसापासूनच जास्त कालवा राहणार, पाहुणे येणार किंवा आमची तयारी जरा जास्त जोरात राहणार ना.
बरोबर आहे, सगळ्यांना दिसून येणार ही गोष्ट तुम्हाला.
तर आम्ही ना तुम्हाला तारीख सांगतो होतो, कारण की आता लग्न आलेले फक्त 3-4 आठवड्याच्या, हां 3-4 आठवडे, ह्याचा अर्थ तुम्हाला समजून गेला असेल 3-4 आठवडे म्हणल्यावर.
पिल्लू उठायला लागलं. सांगून टाक, सांगून टाक, सांगून टाक. तारीख, तारीख.
फायनली 30 जूनमध्ये वैष्णवीचं लग्न आहे आणि लग्नाची तारीख
मित्रांनो, फक्त आणि फक्त आता लय जरा 20 22 25 20 22 दिवस राहिलेले आहेत. 30 जूनला वैष्णवीचं लग्न आहे मित्रांनो. खरंच लग्न खूप जवळ आलेलं आहे आणि तयारी आमच्या काही झाल्यात आणि अजून काही राहिल्यात. आणि मित्रांनो, खरं सांगतो, वैष्णवी लग्नाचा एवढा धिंगाणा होणार ना, खूप म्हणजे खूप भारी असं लग्न होणार आहे तिचं.
म्हणजे भरपूर सारी तयारी करायची, भरपूर सारी खरेदी, अजून अर्धी खरेदी झालेली आमची, अर्धी राहिलेली, तर अर्धी आम्ही आता घ्यायला जाणार आहोत उद्या परवा दिवशी. अजून खरेदी तेवढी करून घेणार, कारण की
कारण की लग्न आता खूप जवळ आलेलं आहे मित्रांनो आणि एवढं आम्ही हॅप्पी आहोत ना, तिचं लग्न खूप जवळ आलेलं आहे, त्यामुळे आम्ही हॅप्पी आहोत. हा डाकू बघा कसा उठला, कसा बघतोय आमच्याकडं सरक.
बच्चे
हे बघा उठलाय, जागाच आहे तो, कशाचा झोपतोय.
ते तुमच्या कालवानी उठल्या.
घाल झोपी त्याला आता.
सो जा मेरे राजकुमार, मम्मा गाना गा रही है.
झोपला झोपला. आमच्या आवाजानं उठला होता मित्रांनो तो,
सो जा मेरे राजकुमार.
कारण कसं अंधार झालेला आहे आणि एकदम शांत वातावरण होतं आणि त्याच्यामध्ये आम्ही थोडं मोठ्याने बोललो, त्यामुळे तो उठला लगेच आमच्या आवाजानं. बघा झोपला.
त्याला गाणेच लागत होते, गाणे असले की झोपी जात होते. काहीतरी गाणे म्हणून त्याला झोपी घालावं लागतं.
सवयच लागलेली आहे, काहीतरी एक म्हणायचं, एक कविता फिविता म्हटलं की ते झोपून जातो बघा. आणि तर मित्रांनो, आता बघा लग्न खरंच खूप म्हणजे खूप जवळ आलेलं आहे. आणून त्याला तो झोपी घालतो, उठला ना परत लय चिडचिड करेल बरं का.
ती.